करा. आमची पत्र दिली त्याच्या मदन साहेबांनी त्याच्यावर हिअरिंग घेतलं होतं आणि मदान साहेबांनी त्यावेळेस पूर्ण ठाणे महानगरपालिकेला नकाशाच बदलायला लावला. त्यांनी सांगितलं तुम्ही दोन दोन नगरसेवकांची कमी कशी करू शकता? तेव्हा आम्ही तुम्हाला पत्र देतो आहे की तुम्ही परत एकदा याचा रिव्हिजन करा आणि आमचे कमी झालेले नगरसेवक का कळव्या मुंबऱ्यामध्ये जाऊन लोक नागरिक नाही, ते तुमचे करदाता नाही,
नाही सर, नगरसेवक कुठे कमी होतात?
कमी कमी होतात ना साहेब.
एकशे वन थर्टी वन होते, वन थर्टी वनच आहेत.
कॅल्क्युलेशन मॅथमॅटिकल
नाही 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 सर, कळवा मुंब्रा विधानसभेतले दोन नगरसेवक कमी झाले.
ईबी ब्लॉकचा उपयोग करून तुम्ही कमी करून टाकले. म्हणजे ज्या मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने तुम्ही ठाणं बघितलंय, आमचं म्हणणं आहे त्याच मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने तुम्ही कळवा मुंब्रा दिवा बघा. तुम्ही ते करत असताना दिव्याला वेगळा नाही लावला, कळव्याला वेगळा नाही लावला, मुंब्र्याला वेगळा नाही लावला. मुंब्र्यामध्ये एक वॉर्ड कापण्यासाठी तुम्ही खाडीमध्ये खाडीच्या पलीकडचं पॉप्युलेशन खाडीच्या अलीकडे घ्या, मग बोटी देणार का ठाणे महानगरपालिका वॉर्ड देण्याचा किंवा वॉर्ड नंबर काय एकोणतीस किती किंवा आमचा आपल्यावर आमचा आपल्यावर कुठलाही आरोप नाही. आमचं स्पष्ट मत आहे की हे पॉलिटिकल रचना आहे. ही प्रभाग रचना पूर्ण पॉलिटिकल मॅन्डेट एका पार्टीला मिळेल असं झालेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा वापर होतो. आणि हे पत्र मी चार महिन्यापूर्वी आपल्याला दिलेलं आहे. आपल्याकडे कदाचित माझ्या रेकॉर्डवर मी आता मागवलं होतं, मी चार महिन्यापूर्वी हे पत्र आपल्याला दिलेलं होतं. मी आपल्याला चार महिन्यापूर्वी पत्र दिलेलं होतं की आपले काही अधिकारी एका हॉटेलमध्ये बसून पूर्ण प्रभाग रचना बनवतात. ती प्रभाग रचना बनल्यानंतर मग आपल्याकडे येते आणि शेवटी आपण अधिकारी आहात, जे खालचं खालचं जे वरती येतं त्याच्यावरती फक्त नजर ठेवून आपण त्याला मान्यता देतात. आपल्या हेतूबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. दोन दोन ती ती हे आपल्यावर आरोप करतात, आमचा आपल्यावर आरोप नाही. आम्ही न्याय आणि आम्ही न्याय पक्षासाठी मागत नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं याच्यासाठी न्याय मागतोय आम्ही.
आता आपण प्रभागनिहाय अर्जकीवर जाऊ.
साहेब, हे जोपर्यंत पूर्ण प्रभागाच्या सूचना तुम्ही ऐकत साहेब, पूर्ण प्रभाग तुम्ही तुम्ही त्या सूचना.
तुम्ही शहराचा एक जो काही प्रॉब्लेम आहे तो समजून घ्या.
माझा माझं असं म्हणणं आहे, जनरल जनरिक.